शेतकऱ्याची जात अशी आहे की अगदी मूठभर बियाणं टाकलं की पोतभर या ठिकाणी माल काढणारं शेतकऱ्याची जात आहे. पण जे आपण मूठभर बियाणं टाकतोय आपल्या रानामध्ये तेच बियाणं क्वालिटीचं मिळलं पाहिजे आणि ते बियाणं तुम्ही बघू शकता आज या कोथिंबीरमध्ये धन आर्डोर सीड्सची सुपर ग्रीन या नावाची व्हरायटीची कोथिंबीर तुम्ही बघू शकताय. खरं तर कोथिंबीर पिकाबद्दल सांगायचं झालं तर अगदी कमी कालावधीमध्ये कमी खर्चामध्ये जास्तीचं उत्पन्न देणारे पीक म्हणून या कोथिंबीरला बघितलं जातं. खरं तर सगळ्यात महत्त्वाचा असतं या कोथिंबीरचा असणारा वास. खरं तर हे कोथिंबीर बघू शकता तुम्ही, अतिशय चांगला वास म्हणजे मार्केटमध्ये गेल्यानंतर येणार आहे. आणि तुम्ही जर बघू शकता ह्याची फुटव्याची संख्या बघू शकताय, खरं तर अतिशय फुटव्याची संख्या या ठिकाणी आहे. जवळपास एकरामध्ये या शेतकऱ्याला दहा ते बारा हजार पेंड्या, आपल्या भाषेमध्ये पेंड्या आणि इकडे काडी म्हणतात, अशा पद्धतीच्या पेंड्या दहा हजार पर्यंत पेंड्या या शेतकऱ्याला या एक एकर प्लॉटमधून त्या ठिकाणी मिळणार आहे. त्या खरं तर अतिशय नियोजन पद्धतीनं या शेतकऱ्यांनी या कोथिंबीरचं नियोजन केले आणि कोथिंबीरमध्ये सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे नियोजन असेल, हार्वेस्टिंग असेल, या संपूर्ण बाबतीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा रोल असतो तो म्हणजे धन्याचा रोल असतो, म्हणजे बियाण्याचा रोल असतो. खरं तर शेतकऱ्याची मार्केटमध्ये बघायला गेलं तर मोठ्या प्रमाणात फसवणूक होते आणि जर तुम्हाला जर धन किंवा बियाणं चुकीचं लागलं तर मार्केटमध्ये किंवा तुमच्या कोथिंबीरला त्या ठिकाणी दर बाजारमध्ये भेटणार नाही. अशा पद्धतीचं जर तुम्हाला कोथिंबीर मार्केटमध्ये आपली न्यायची असेल आणि चांगले पैसे कमवायचे असतील तर आर्डोर सीड्सची सुपर ग्रीन हे धन तुम्ही लावू शकताय. धन्यवाद.